बातमी लातूरमधून. लातूरमध्ये बस वाहकाला दगडानं मारहाण केली आहे. किरकोळ वादातून बस वाहकाला जबर मारहाण करण्यात आली आहे. आरोपीला अटक करण्याची एसटी कर्मचाऱ्यांनी मागणी केली आहे. एसटी कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. एसटी वाहतूक त्यामुळे ठप्प झाली आहे. तर बस वाहकाला दगडानं मारहाण केल्यानंतर एसटी कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. त्यांनी आंदोलन पुकारलंय. लवकरात लवकर आरोपीला शिक्षा करावी अशी मागणी या सर्व आंदोलकांनी केली आहे.
कोरंगळा हा गाव आहे औशापासून एक दहा ते आठ दहा किलोमीटरवर. त्या गावातला एक प्रवासी सीटवर व्यवस्थित बसत नव्हता. त्याला तेवढ्या वाहकाने एवढं सांगितलं की बाबा व्यवस्थित बस, तर त्याने लगेच शिव्या द्यायला चालू केली. खाली उतरत दगड आणले आणि त्याचा आणि त्याचा काही साथीदार त्या सर्वांनी मिळून त्याच्या डोक्यात आणि छातीमध्ये दगड मारला. त्याच्या छातीच्या फासऱ्या सुद्धा मोडल्यात आणि मेंदूमध्ये रक्तस्राव होण्यामुळे गाठ झालेली आहे. तो आता लातूरच्या मोर्या हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये आहे. तर याची सखोल चौकशी व्हावी आणि त्याचा तत्काळ अटक करण्यात यावी. जोपर्यंत त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही आगारातली कुठलीही गाडी चालू करत नाही.
कशासाठी हे प्रकार घडतात? वारं वारंवार आमच्या बाबतीत घडतात का? कशासाठी? काय दोष आहे आमचा? क्षमतेपेक्षा एक तर जास्त प्रवासी घेऊन जातो आम्ही, जीव धोक्यात घालून ड्युट्या करायच्या आम्ही, आणि परत मारही खायचा आम्ही, सवलती देणार प्रशासन, भोगायचं आम्ही. हे कशासाठी साहेब? आज त्या माणसाचा जीव धोक्यात आहे, अख्खं कुटुंब धोक्यातच आलं ना. करता पुरुष सिरियस आहे, दवाखान्यामध्ये ऍडमिट पडलेला आहे तो. मग त्या घ- त्या घराचं कोण बघायचं? म्हणजे आमच्यासाठी कोणीच वालीच नाहीये का? आम्हाला काही सुरक्षाच नाहीये का? वाऱ्यावर सोडले का आम्हाला?
वाहकाने त्या प्रवाशाला बोलले की तू अं, गाडीमध्ये अं, नीट यायचं, नीट जायचं, काय असं धिंगामस्ती करायची नाही. तर तो प्रवासी उतरला आणि शिव्या देत चालल्यानंतर मग वाहक आमचे खाली उतरले आणि थांब रे बाबा थांब, काय झालं म्हणून एवढंच विचारले. विचारले असता त्यांनी जोराचा दगड दगड उचलला उचलला आणि वाहकाच्या छातीमध्ये मारला. त्याच्यानंतर मी हँडब्रेक टाकून अं, पळत गेलो तिथं, तर त्यांनी माझ्या अंगावर दगड मारला, पण मी वाचवण्याचा प्रयत्न केला.